छत्रपती संभाजीनगर शहरातील NGO परिवारामार्फत लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदाराला जागृत करण्यासाठी क्रांती चौक ते फुले चौक औरंगपुरा या ठिकाणी मंगळवारी सायंकाळी मतदार जनजागृती रॅली काढण्यात आली होती.
च्या रॅलीमार्फत आम्हाला एकच जनतेला संदेश द्यायचा आहे की आजच्या परिस्थितीत लोक मतदान करण्यासाठी पुढं येत नाही आहेत, तर आम्हाला असं वाटतं की मतदान जास्तीत जास्त संख्येने लोकांनी करावं, 100% मतदान औरंगाबादहून व्हावं आणि हा भारताच्या इतिहासातला एक टप्पा असावा. ही आमची
मतदान जनजागृतीसाठी सर्व काही रॅलीचं चालू आहे.
एक्झॅक्टली हे मतदान जनजागृतीसाठीच करतोय आणि हा पूर्ण औरंगाबाद जिल्ह्यातील जेवढे काही सामाजिक संस्था आहेत, ज्यांना आपण NGO म्हणतो, यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
तर या अगोदरही तुम्ही असे काही उपक्रम राबवलेले आहे का?
निवडणुकीसंदर्भात आम्ही वॉर्ड वाईज राबवले आहेत, पण शहरामध्ये रोडवर येऊन काही असे अद्याप केले नव्हते. हा पहिलाच उपक्रम आहे आमचा.
सर, शहरात जसे उपक्रम राबवू राहिले तुम्ही सध्या आता जनजागृती मतदान, तसं ग्रामीण भागातही काही चालू आहे?
हां हां ग्रामीणमध्ये अजून चालू केलेलं नाही, पण आमचे काही ग्रुप जे आहेत ते आता पुढच्या 1-2 दिवसात ॲक्टिव्ह होतील.
चालेल सर, तुमचं नाव?
माझं नाव सुहास न्यायाधीश, मी औरंगाबाद जिल्हा NGO असोसिएशनचा एक सदस्य आहे.